मंडळी, कसायसा बरायसा? तर <clears throat> आज आहे नॉनव्हेज डे, तर आज काहीतरी स्पेशल करूया म्हटलं बायकोला. तर बायको लागल्या कामाला आता करायला तेच. तर काय आहे स्पेशल बघूया चला. अरे स्पेशल म्हणून मी लोकांना दाखवलं तरी इथं बायको रडाल्या बघा माझी. का ग? अगं रडू नको, अगं स्पेशल जेवण सांगितलंय मी. अच्छा अच्छा, कांदा का? कांदा
कांदा रडवतोय.
कांदा रडत आहे का?
हो.
मग आजचं काय स्पेशल?
खिमा.
खिमा?
खिमा.
कसला खिमा?
बकऱ्याचा खिमा.
मटन खिमा.
हा.
अच्छा अच्छा, तर स्पेशल मटन खिमा इसमें छुपा हुआ है क्या? बघा इथं स्वातीनं हे काय म्हणतात याला, ढोबळी मिरची चॉप्स केलेली आहे. इथं हिरव्या मिरच्या आहेत, लसूण आहे, इथं कांदा पण चॉप्स केलेला आहे मस्तपैकी. आता हे जे काय आता ग्रेव्ही करणार का?
नाही.
नाही,
मसाल्यासाठी.
मसाल्यासाठी. तर हे सगळं आता मसाल्यासाठी चालू आहे. तर बघूया आता मसाला झाल्यावर मॅडम काय काय करतात ते बघूया. मग आज खिमा खाणार म्हणा बायको माझी. <laughs> हा?
करणार मी, तुम्ही खाणार.
मग तू खाणारच नाहीस?
मी नाही खाणार, मी फक्त टेस्ट करणार.
आहे.
नाही.
बर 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 बर. तर आता इथं मसाला बारीक करायचा चालू आहे स्वातीचा. झाला एवढं लवकर? दाखवायच्या आधीच एवढं मोठं ठेवणार आहे? रबरबीत ठेवणार आहे का?
आणि मग कट करायचं.
होय का? त्याच्यानं काय होतंय?
तिखट मिरची तुम्हाला पाहिजे ना? झणका दाखवते.
दाखवा हा मॅडम, दाखवा. आता बायकोने मस्तपैकी कढई ठेवलेली आहे. कांदा चॉप झालाय, टमाटो चॉप झालाय, हिरव्या मिरच्या, इथं ढोबळी मिरची, तर आता फक्त मला वाटतं खिमा धुवायचा बाकी आहे वाटतं. तर आता मॅडम खिमा धुणार आहेत आणि मस्त पैकी अरे हे झालंय, मसाला झालाय यो.
आलं लसूण.
आलं लसणाची पेस्ट. तर चला, आता तेल कढईमध्ये उडी मारत आहे. तर इथं तेलानी कढईमध्ये उडी मारलेली आहे. भास भास म्हणाला की तेल. जर आमच्या पोटा पाण्याचा विचार करा, पोटं सुटल्यात आमची एवढं तेल खाऊन खाऊन. शेवटी वैतागून कांद्यानी पण कढईमध्ये उडी मारलेली आहे इथे. तर बायकोचं म्हणणं आहे की लवकर जर जेवण पाहिजे असेल तर मला मदत करायची म्हटल्या. तर बघा, इथं आता मस्तपैकी कांदा भाजून घेत आहे मी तेलात आणि मागं स्वाती पण थोडं काम करत आहे. तर चला, मस्तपैकी पहिला कांदा भाजून घेतो. इथं मस्तपैकी कांदा फ्राय झालेला आहे आणि आता यात ढोबळी मिरची आणि मसाले मिक्स झालेले आहेत. आहा, वास तर असा मस्त आहे आला स्वादचा, मस्त टेस्टी होणार आहे.
मग तुम्ही हेच खावा, आम्ही ते खातो. <laughs>
हे जो बोलणं ऐकलं का?
तुम्ही फक्त मसालेच खावा, आम्ही खिमा खातो.
आम्ही कम्मा खातो, कम्मा नाही किमा.
खिमा खिमा.
तर मस्त पैकी असं वादळ आणि पाऊस चालू आहे कोल्हापुरात आमच्या, पाहू शकता. हे पहा, इथं मस्त पैकी ग्रेव्ही टाईप असं तयार झालेलं आहे आणि आता इथं पण खिमा शिजलेला आहे बऱ्यापैकी. तर चला, आता मसाला ग्रेव्हीमध्ये ट्रान्सफर करणार आहे आता बायको खिम्याला. आणि जरा जरा आवाज येत असेल पावसाचा बाहेर, तर मस्त बाहेर वादळ आणि पाऊस चालू आहे आणि घरात मस्तपैकी नॉनव्हेज शिजत आहे आणि दुपारची वेळ आहे, खायला मस्त मज्जाच मज्जा. तो ये बंधन तो प्यार का बंधन है. असं मस्तपैकी ग्रेव्ही प्लस खिमा मिक्स होत आहेत. मग हे ह्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे मॅडम?
याबद्दल काय म्हणणार? तुम्ही खाणार, मी बनवणार आणि मस्त आराम करणार.
येस, आज सुट्टीचा दिवस म्हणजे खिमा खाना तो बनता ही है.
मस्त आता खिमा झालेला आहे. साहेबांना भूक जास्त लागली आहे, कारण वास सुटन तसं त्यांना भूक जास्त लागा लागले. कावळे पोटात ओरडतात ते.
हॉलमध्ये बसून ऑर्डर सोडायला लागलेत. झालं का झालं का करून तास झालं ओरडायला लागलेत. तर आता फायनली झालेलं आहे.
करू नका.
परत पण खायला लागलाय. परत तुला पण भूक लागली, त्याला जायचंय क्लासला.
तर मंडळी, मस्तपैकी जेवण झालेलं आहे. छान वाटलं, खूप छान खिमा केलता स्वातीनी. तर आपण सगळ्यांनी पण पाहिलं असेल. तर खरंच जेव्हा सगळे मिळून असं एखादं पदार्थ करतात त्यात खरंच खूप प्रेमाची चव येत्या आणि खूप छान झालं जेवण. तर आपण पण नक्की ट्राय करा, कारण पावसाच्या दिवसात असं नॉनव्हेज खायला एक वेगळीच मज्जा येत्या. तर खरंच करा तुम्ही आणि खाऊन बघा. आणि व्लॉग आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल प्लीज सबस्क्राईब करा, कारण की तुम्ही आहे म्हणून आम्ही आहे. तर भेटूया नवीन व्हिडिओला नवीन दिवशी. जय शिवराया.